चौकशी केल्या गेली त्यावेळेस त्यांच्या आयुक्तांनी त्यांना त्या संदर्भातली क्लीन चिट दिली. रेकॉर्डवर आहे, मी काही माझ्या मताने सांगतोय असं नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांना ते माहीत आहे. महिला आयोगाकडे तक्रार झाली होती, महिला आयोगाने सुद्धा ज्या महिलांनी तक्रार केली त्यांच्यावर दंड आकारला. बघून घ्या, केंद्रीय महिला आयोगाने. हे सगळं वस्तुस्थिती आहे. भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय, गैरप्रकार, एक अधिकारी नियमाला धरून काम करत असेल आणि एका अधिकाऱ्याने प्रामाणिकपणा दाखवला असेल तर त्या अधिकाऱ्यावर दोष न देता ज्यांनी काही त्यांना धमकी दिली त्यामध्ये जर त्यांना त्यांचा सहभाग असेल तर त्यावर कारवाई व्हावी.
बोलतात ना ते, बो, बो, एक एक मिनिट बोलतात ना ते. बो, एक मिनिट, शांत शांत बोल.
आम्ही कुठल्याही आमदार लोकप्रतिनिधीला धमकी देणं हे अजिबात सहन करू शकत नाही. सभागृहाने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे की अशा अशा कोण्या प्रवृत्तीला आपण अजिबात थारा देऊ नका.
एक
परंतु यातील वस्तुस्थिती, यातील सत्यता गेली चोवीस बदल्यात आल्यानंतर त्यांच्यावर जे काही आरोप झालेत, आपल्या कुणाच्या स्वार्थासाठी ते आरोप केले गेले असतील, त्या संदर्भात जर रिपोर्ट आला असेल, तत्कालीन आयुक्तांनी केलेली चौकशी, केंद्रीय महिला आयोगाने केलेली चौकशी, या सर्व चौकशीमध्ये तुकाराम मुंढे दोषी नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सत्य परिस्थिती असेल, काही चूक असेल तर कारवाई निश्चितपणे करावी, परंतु निर्दोष असेल तर कुठल्याही दबावामध्ये ही कारवाई होऊ नये अशी माझी विनंती आहे.
प्रवीण दटके, प्रवीण दटके.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय कृष्णाभाऊ, माननीय अध्यक्ष महोदय, फार ज्येष्ठ सदस्य आहेत माननीय विजूभाऊ. एक पत्र आलं, मी पत्राची तारीख वाचतो, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सही आहे धनंजय भागवत, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. पत्र काय मी वाचतो, दोनच ओळीच आहे. श्री तुकाराम मुंढे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी. एवढं पत्र आहे. माननीय विजूभाऊंनी जे म्हटलं आहे, जर ते झालं असतं, एफ आय आर अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला. नंबर एक, पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली. पाच दिवसाच्या, पाच महिने, पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची, माननीय अध्यक्ष महोदय, डिलिव्हरी झाले, डिलिव्हरी नंतर पाच दिवसाची हे होती, माफ करा, सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. महिला आयोगाकडे अजूनही हिअरिंग पेंडिंग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेधी टाकली, आमचा अधिकार आहे. आणि लक्षवेधी टाकणाऱ्या माननीय कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय हा चौकशीचा विषय आहे. आम्ही काही न्यायालय, आम्ही काही न्यायाधीश नाही, पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही. आणि कृष्णा खोपडे हे चार टर्मचे आमदार आहेत, आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही, पण एका तरुण मुलीला, एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला, महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या वीस कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झालं आहे, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी.
ठीक आहे, आता
मुंडेंनी दिली नसेल आणि त्याच्यामुळे विजय भाऊनी त्याचे जे काही तडफदारी या ठिकाणी केली आहे. सर, तो प्रामाणिक अगर अधिकारी राहिला असता तर त्याचे वीस वर्षात चोवीस बदल्या झाल्याच नसत्या. नंबर एक, त्यांनी महानगरपालिकेमध्ये का गुल खिलवला हे आम्ही अध्यक्ष महोदय हे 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 आम्ही बोलणारच आहोत.
ठीक आहे, मला वाटतं आपण या विषयावरती बरीचशी चर्चा केली आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना बोलू द्या आता.
हे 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 आम्ही बोलणार.
बसा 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 बसा.
नाही, सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी, हा अतिशय गंभीर भाग आहे. या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना तो उचलू नये म्हणून धमकी येणं हा विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे. त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. धमकी देणारे कोण, ते कोणाशी रिलेटेड आहेत, कोणाकरता काम करतायत, अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडलाय त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल.
धन्यवाद. चला, नाही नाही, आता लक्षवेधी घ्या. लक्षवेधी क्रमांक एक बोला. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अध्यक्ष महोदय,
बघा, हे असं चालू होतं, हे असं अख्खा वेळ ह्याच्यात जाणार आता.
अ- अ- अध्यक्ष महोदय, नाही, point of information, point of information साहेब, आज सकाळी आज सकाळी सात वाजता, आज सकाळी सात आणि आठच्या मध्यंतरी वर्सोवा मेट्रो पिल्लर नंबर आठ येथे
हो, होऊ दे, होऊ दे, आता द्यायलाच लागणार तुम्हाला, होऊ दे त्यांचं.
आज सकाळी साडेसात वाजता मे वर्सोवा मेट्रो पिल्लर नंबर आठ अविनाश टावरच्या समोर सी सी रोड हा खचला आहे. आज जवळपास सात फूट खचलेला आहे. आज खचलेला आहे. वीस दिवसा अगोदर डी एन नगर मेट्रो स्टेशनच्या खाली पण हीच घटना घडली होती. त्यावेळी पण मी पूर्ण सखोल चौकशीची मागणी केली होती आणि यावेळी पण आता जर असं या प्रकारे जो घडलेला आहे.
ठीक आहे खोपडे साहेब, चला, समजला विषय, समजला.
नागपूर बिबट्या हा पंधरा दिवस झाले नागपूर शहरामध्ये गुंतलेला आहे. पंधरा दिवसा अगोदर पंधरा दिवसा अगोदर वनमंत्री या ठिकाणी बसले आहे.
ठीक आहे खोपडे साहेब, या विषयातली लक्षवेधी आहे त्यावेळेला बोला.
पण नाही नाही सर सर
चला, लक्षवेधी क्रमांक एक.
झालं ना आता.
लक्षवेध लक्षवेधीच्या वेळेला बोला, लक्षवेधीच्या वेळेला बोला, बोला, चला बोला.
अरे हे काय चाललंय सभागृह? सत्ताधारीच पक्षाचे लोक हे करतात. अहो आज बिबट्या आहे हो, बिबट्या लक्षवेधी, पाचवी लक्षवेधी बिबट्यावर आहे. खोपडे साहेब, पाचवी लक्षवेधी बिबट्यावरच आहे. आहे तुम्ही ऐकूनच घेत नाही, ते सांगा, तुम्हीच सांगा बाबा.
सीएम आल्यावर बोला ना.
काय तुम्ही आम्हाला बोलू दिलं नाही पाचवी लक्षवेधी आहे म्हणून.
आता बोलायचंय, सीएम आल्यावर बोलायचंय. ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक एक बोला.
हा म्हणजे लक्षवेधी क्रमांक एक छापल्यासारखं कोण उत्तर तुम्ही देता?
छापल्याप्रमाणे साहेब साहेब साहेब.
छापलं, ओके ओके, तिकडे तिकडे तिकडे. येस, भोयर साहेब, भोयर साहेब. नाही अध्यक्ष महोदय, या रोहित आर्याच्या संदर्भामध्ये त्यावेळच्या सगळ्या माहितीमध्ये उघड झाला आहे की आर्या हा आर्या आपला याची जी कंपनी आहे रोहित आर्याची, रोहित अशोक आर्या यांनी हे सगळं उत्तर एकदम गोलमटोल दिलं आहे.
कोण आहे तालुका नाही तर उपाध्यक्ष? सीएम साहेबांचे किती नंबरवर आहे? मग बोला, मी जातो.
मला याचा या संदर्भातले तीन चारच प्रश्न अपेक्षित आहेत की हा सांगत होता त्यावेळेस, त्याचा व्हिडिओ आलाय, मी टेररिस्ट नाही, मी टेररिस्ट नाही हा सांगत होता. हा वाघमारे नावाचा माणूस पर्टिक्युलर कसा मिळाला होता तिथे एन्काउंटर स्पेशालिस्ट? बरं, गोळी घालताना तो पायातही घालू शकला असता, त्याच्या हातात कुठलं वेपन्स होतं की तो हे करत होता? बघा, हे जे उत्तर आहे अध्यक्ष महोदय, एका माणसाने शासकीय कंत्राट घेतलं, शासकीय कंत्राटांचे बिलं दिली नाही म्हणून त्यांनी चार वेळा शासनाला निवेदन देऊन उपोषणाची धमकी दिली, आंदोलनाची धमकी दिली. तत्कालीन मंत्री त्यांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार केली, त्याचे सगळे मेसेजेस, सर्व माहिती वाचून दाखवून असेल तर ते दो किती झालंय तर एक तासभर लागेल त्या दोघांच्या झालेल्या संवादामध्ये यांनी पाठवलेल्या मेसेजेसमध्ये. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की एखाद्या कंत्राटदाराचा खून आहे असं आम्ही मानतो, पैसे न देता त्याचा खून केला गेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी स्पष्टपणे आपल्याकडे एक मागणी आहे आणि यामधून आम्हाला उत्तर अपेक्षित आहे. तो सांगत होता की मी टेररिस्ट नाही आहे, मला संवाद साधायचा आहे, मला मी अडचणीत आहे, मी काम केलं आहे, मला पैसे मिळत नाहीत. हे वारंवार ओरडून सांगत असताना सुद्धा डायरेक्ट घेतली बंदूक त्या वाघमाऱ्यानी आणि ठोकून दिला आणि घेतला जीव त्याचा. अध्यक्ष महोदय, म्हणून माझे प्रश्न असे आहेत की या बॅलिस्टिकचा फॉरेन्सिक रिपोर्ट काय आहे हे पहिला. त्याला जी गोळी मारण्यात आली ती किती अंतरावरून मारली, कुठून मारली याचा रिपोर्ट आला असेल. ती गोळी मारताना त्याचा जागीच मृत्यू झाला, दवाखान्यापर्यंत नेण्याचा फार झाला.
त्याला ती खाली मा कमरेच्या खाली मारावं, तो जर टेररिस्ट नसेल, कुठं काही धमकी दिली असेल तर तेही करून त्याला किंवा हातालाही मारता आलीस, पण त्याचा खून केला गेला. म्हणून त्या निमित्तानं ती गोळी ज्यावेळेस मारली गेली, गोळी मारण्यात आली, ती कुठून आणि कितना किती अंतरावर मारली गेली, कोणत्या नियमानं त्याचा खून केला गेला, खरं नियम सांगा मला, त्याचं काय होतं त्याच्या हातात तर. आणि एन्काउंटरसाठी वाघमारे यांनाच का आणण्यात आलं? स्थानिक पोलीस होते, त्याला कुठून बोलवलं, कोणी बोलवलं, दुसरा कोणता अधिकारी नव्हता का, एन्काउंटर स्पेशालिस्टलाच का आणलं?
हे सहा लक्षवेधी आहेत ना, जास्त हां सव्वा दोन पर्यंत चालवा लक्षवेधी, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
आणि तिसरा महत्त्वाचा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, माजी मंत्री महोदय यांचे नाव ज्या ठिकाणी घेण्यात आले त्यांची चौकशी झाली का?
सगळ्या संपवायच्या सव्वा दोन पर्यंत. सव्वा दोन अर्धा तास बिलं चालवा.
ज्या माजी मंत्र्याचं नाव घेण्यात आलं त्याची चौकशी केली गेली का?
ओके, आणि मग तीन ते साडेपाच प्रस्ताव चालवा आणि साडेपाचला सभागृह थांबवा.
त्याच्याकडे पोलीस पोहोचले का? त्यांचं बयान घेतलं गेलं का? ही माहिती आमच्या पुढे आली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये काय समोर आलं केली असेल तर ती सुद्धा माहिती आमच्या गृहराज्यमंत्री महोदयांनी दिली पाहिजे, सरकारने दिली पाहिजे अध्यक्ष महोदय.
वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेब, मला आज सहा लक्षवेधी पूर्ण करायचे आहेत. मी ऐका ऐका ऐका, फक्त आपल्याला नाही सभागृहाला मी सांगू इच्छितो की सव्वा दोन वाजता आपण बिलं घेणार आहोत आणि त्यानंतर ताबडतोब आपण प्रस्तावावरती चर्चा चालू करणार आहोत. हो, करू ना,
मग बिलावर चर्चा जर होत असेल, प्रस्तावावर होईल ना, प्रस्तावावर होईल की बिलावर?
करू करू. आपण लक्षवेधी झाल्यानंतर बिलं घेणार आहोत, त्याही झाल्यानंतर आपल्याला प्रस्ताव पण सुरू करायचा आहे.
बिल इंट्रोड्यूस करणार, ठीक. मग अध्यक्ष महोदय,
त्यामुळे थोडक्यात सगळ्यांनी लक्षवेधी थोडक्यात मांडा.
म्हणून माझं मंत माझं मंत्र म्हणजे आहे अध्यक्ष महोदय, आमची आमचा प्रश्न असा आहे, ज्या माजी मंत्री महोदयांनी मंत्री महोदयाचं नाव घेतलं गेलं त्याची वैद्यकीय आपल्या त्याची चौकशी झाली काय, त्यामध्ये काय समोर आलं हे सुद्धा या सभागृहाला कळलं पाहिजे. मानव हक्काच्या आयोगांचा, मानवी हक्काचा आयोग जे आहे त्यांच्या समितीमध्ये त्यावेळेस जे आहेत ते दोषी आहेत की नाही, यावर काय कारवाई झाली किंवा कोण होते, आणि यामध्ये त्यांच्यावर कारवाई करताना या या माणसाच्या संदर्भात या जो आर्या नावाचा माणूस आहे, रोहित आर्या, आणि याची देयके सरकारकडे बाकी आहेत की नाही, त्यांनी काम केलं की नाही, आणि काम केलं असेल तर तो देयके मागण्यासाठी किंवा त्याचे जे काही पैसे घेतले गेले त्यावेळेसच्या तत्कालीन मंत्र्यांनी ते पैसे घेऊन घेतलेत, असा सुद्धा त्यांच्या संदर्भातला त्या आर्याचा, रोहित आर्याचा आरोप होता.
सव्वा दोनच्या पुढे जायला देऊ नका. सव्वा दोनला बिलं चालू करायचे.
मी काम केलं आणि माझ्या बिलाचे पैसे त्यांनी उचलून घेतलेत. तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत असताना त्यामध्ये या रोहित आर्याला जी गोळी घातल्या गेली तो अधिकारी दोषी आहे, कारण त्याचा खून केला गेला आहे.
त्या संदर्भात सुद्धा काय चौकशी केली हे सुद्धा माहिती महाराष्ट्राला कळली पाहिजेत. म्हणून मी विचारलेल्या तीन चार प्रश्नाची, पहिला एक फॉरेन्सिक, आपण या संदर्भातली बॅलिस्टिक फॉरेन्सिकचा रिपोर्ट काय आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, एन्काउंटरसाठी वाघमारेच यांना का आणण्यात आलं, असं कोणता तो काय टेररिस्ट होता हा, कारण एन्काउंटर हा एन्काउंटर स्पेशालिस्ट आहे म्हणून दुसरा प्रश्न आहे की त्यालाच का आणण्यात आलं. तिसरा प्रश्न, माजी मंत्री महोदयांचं नाव समोर आलं आहे, त्याची चौकशी झाली काय, तिसरा प्रश्न. आणि मानवी हक्क जो आयोग आहे यांच्या समितीमध्ये कोण कोण होते की ज्यांना ज्यांनी दोषी धरला आहे त्यांच्यावर काय कारवाईमध्ये त्या कारवाईमध्ये का दिरंगाई होत आहे या संदर्भातली माहिती आपण द्यावी. हे माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय.
चला मंत्री महोदय, उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या. मंत्री महोदय उत्तर द्या, तुम्हाला संधी देतो. नाही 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 नाही, चला उत्तर द्या मंत्री महोदय, उत्तर द्या. आपण हे बघा, आपल्याला संधी मिळेल, आपण खाली बसा, पहिले उत्तर होऊ द्या. नाही नाही, चला भोयर साहेब आपण उत्तर द्या, उत्तर द्या,
अध्यक्ष महोदय
उत्तर द्या. तुम्हाला संधी देऊ, तुम्ही खाली बसा, खाली बसा आपण. आता ऐका, नाही नाही नाही, चला बोला.
आहेत अध्यक्ष महोदय, मी तिथे होतो अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय हे प्रकरण माझ्या विभागातलं आहे.
हा, तुम्हाला संधी, हे बघा, तुम्हाला संधी मिळेल त्यावेळेला आपण बोला. चला, तुम्हाला तुम्हाला यानंतर संधी देतो ना तुम्हाला. तसं नाही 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 नाही. चला मंत्री महोदय उत्तर द्या, आपण मंत्री महोदय उत्तर द्या, मंत्री महोदय उत्तर द्या. तुम्हाला संधी देतो, तुम्हाला संधी देतो, यानंतर तुम्ही विचारा, यानंतर तुम्ही विचारा, आपण जागेवर बसा, यानंतर तुम्ही विचारा, यानंतर तुम्ही विचारा. चला मंत्री महोदय तुम्हाला संधी देतो, बोला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय सभागृहाचे वरिष्ठ सदस्य सन्माननीय विजयराव वडेट्टीवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी मांडला. त्यांनी थोडी त्या घटनेची पार्श्वभूमी जर का समजून घेतली असती तर मला असं वाटतं की त्यांनी हा प्रश्नच लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली नसती. विजूभाऊ, त्या ठिकाणी ऑडिशनच्या नावाखाली ह्या व्यक्तीने वीस मुलं एकत्रित केले ते मुलं मुली एकत्रित होते, ते फक्त सात आणि चौदा वर्ष वयोगटातले होते. त्यात काही मुलं होती, मुली होती, फक्त मुंबईतले नव्हते, माझ्या वर्धेतलेही होते, तुमच्या नागपूरचेही होते, आपल्या महाराष्ट्रातले वीस मुलं मुली त्या ठिकाणी एकत्रित केले, त्यांना ओलीस ठेवलं आणि मग त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ काढला आणि तो सोशल मीडियावर लॉन्च केला की जर का माझं असं असं केलं नाही, बिलं दिले नाही, जे काही आहे तर मी यांच्यावर काही, मी ह्या ठिकाणी काही करू शकतो. त्या ठिकाणची पोलीस प्रशासनाचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे की समय सूचकता बाळगली, की त्या ठिकाणी समय सूचकता बाळगली आणि अतिशय शिताफीनं त्या ठिकाणी प्रवेश केला. त्याला अटकच करायची होती, परंतु स्वरक्षणाकरिता त्या ठिकाणी पोलिसांनी फायरिंग केलं आणि आज अभिनंदनाची गोष्ट म्हणजे वीसही पोलिसांना त्या ठिकाणी पोलिसांनी यशस्वी पद्धतीनं त्या ठिकाणी सोडविलं. अशा पद्धतीनं आपण जर का पोलिसांचं मॉरल डाऊन करू तर उद्या तुमची आमची सर्वांची सुरक्षितता या ठिकाणी धोक्यात येईल. त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे. दुसरा बॅलिस्टिक रिपोर्ट या ठिकाणी आलेला आहे, त्याच्यामध्ये त्याच्याजवळ असलेली गन, त्याच्यामध्ये गोळ्या होत्या आणि ती ऍक्टिव्ह मोडमध्ये होती, हे पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तिसरा विषय, या घटनेच्या विरुद्ध मानवी हक्क आयोगाकडे एक काहीतरी वकील त्या ठिकाणी गेले, मानवी हक्क आयोगाने निर्देश दिले, त्या पद्धतीनं क्राईम ब्रांचची समिती देखील नेमण्यात आलेली आहे आणि पुढील चौकशी त्या ठिकाणी चालू आहे. आपण जे जे नावं सांगितले, जवळजवळ एकशे पंधरा लोकांचे बयान त्याच्यामध्ये पोलिसांनी नोंदविलेले आहे. पुढील प्रक्रिया चालू आहे आणि याच्यामध्ये ह्या घटनेच्या व्यतिरिक्त दुसरी जर का काही घटना त्या ठिकाणी घडली असेल तर निश्चितपणे त्यांच्यावरही कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
चला नानाजी.
महाराज, हा प्रकार जो घडलेला आहे अध्यक्ष महाराज, जो हा रोहित आर्यानी जे काही स्टेटमेंट बाहेर आलेलं होतं सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याचे हे जे पी एल सी स्वच्छता मॅनिटर प्रकल्पातील सुमारे दोन कोटी रुपयाहून अधिक पेमेंट त्याचं बाकी आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्वद हजार कोटी रुपये बांधकाम विभागाचे पण त्या पद्धतीचे थकीत आहेत आणि अनेक अनेक कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात आहेत असे चित्र आपण पाहतो आहे. मग हे आपल्या वॉटर सप्लायचे असतील त्याच्यातही ते चालू झालेलं आहे. नागपूरचा एक कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केलेली आहे आणि म्हणून आपले पैसे वसूल करण्यासाठी त्यांनी हे हे चुकीचं पाऊल उचललेलं आहे. मी या पावलाचं समर्थन करत नाही. जे काही त्यांनी मुलं गोळे गोळा केलीत आणि अल्पवयीन मुलं गोळा केलीत त्याचं काय आम्ही समर्थन करत नाही. पण मूळ प्रश्न याला तर सरकारच जबाबदार आहे. तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे का देत नाही? का तुम्ही राज्याची तिजोरी खडखडाट करून ठेवलेली आहे? दिवाळा निघाला राज्याचा. हे महाराष्ट्रामध्ये हे प्रकार पहिले कधी घडत नव्हते, आता का घडतात? आणि म्हणून राज्याची आर्थिक परिस्थितीच्या बाबतचं सुद्धा या ठिकाणी, कारण की आखरी त्याची जी मागणी होती त्याला पेमेंट मिळालं नाही आणि पेमेंट मिळालं नाही म्हणून हा हे पाऊल त्यांनी उचललेला आहे. हे चुकीचं पाऊल उचललेलं आहे, याचं समर्थन आम्ही करत नाही. आणि म्हणून राज्य सरकार हे जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे जे प्रकार कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून, हा कॉन्ट्रॅक्टरच होता तुमचा, कॉन्ट्रॅक्टर नव्हता का? नव्हता.
कॉन्ट्रॅक्टर नव्हता तर मग तो कॉन्ट्रॅक्टर पैसे काय कशाचे घेतात? माजी मंत्र्याकडून.